अ, तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो. आज आपण लोकेशन पुन्हा चेंज केलं आहे, कारण की आपला छोटासा बिझनेस आहे, तर आपण एका ठिकाणी थांबत नाही, आपण वेगवेगळे ठिकाण शोधत असतो. ड्रीम कॅस्टलच्या जवळच जॉगिंग ट्रॅक आहे. नाशिककरांना हा स्पॉट माहीत असेल, हा स्पॉट कुठे आहे. तर आज मी तिथं आलेलो आहे मित्रांनो. इथे सकाळी आपलं छोटंसं शॉप लावलं आहे. अ, तर मित्रांनो, मी हा छोटा जो व्यवसाय करतोय, आता खूप जणांना असा बिझनेस करायला खूप लाज वाटते, पण लक्षात घ्या, लाज वाटून काय फायदा नाही आहे. आपलं घर चालवण्यासाठी आपल्याला पैसे खूप महत्त्वाचे आहे. आणि मित्रांनो, लाज वाटली तर मग आपण आयुष्यात कधीच पुढे जाऊ शकत नाही. आणि ज्या गोष्टीतनं आपल्याला पैसे मिळत आहेत, तर त्या गोष्टीत लाज वाटण्यासारखं काय मित्रांनो, कारण की पैशाशिवाय आज काहीच नाही आहे. कारण की कोणतीही वस्तू आपल्याला घ्यायची असेल तर पैसे फार गरजेचे आहे मित्रांनो. तर पैशासाठीच काम करावं लागतं आणि छोट्या कामापासूनच आपण मोठं होतो मित्रांनो. छोटं काम करायला जर आपल्याला लाज वाटली तर कसं होईल मित्रांनो? आयुष्यात आपल्याला पुढे जायचं आहे तर छोट्या कामापासूनच आपल्याला सुरुवात करावी लागते. अ, मित्रांनो, एक छोट्या व्यवसायाची अशी गोष्ट सांगतो. आता मी हा जो व्यवसाय करतोय छोटा, छोटंसं दुकान आहे, एकदम छोटं दुकान आहे आपलं, काही खूप मोठं नाही आहे आणि मी काही खाली पण टाकलेलं नाही आहे. म्हणजे खूप काही त्रासाचा पण विषय नाही आहे. एवढा छोटा व्यवसाय करायला सुद्धा लोकांना लाज वाटते. आणि तुम्हाला एकदम बॅड रियालिटी सांगतो मित्रांनो, अ, कंपनीमध्ये, अक्षरशः कंपनीमध्ये मित्रांनो लोक बारा बारा तेरा तेरा तास काम करतात आणि ते पण फक्त बारा ते पंधरा हजार रुपयावर. आणि मित्रांनो, असा छोटा व्यवसाय करायला त्यांना लाज वाटते. आणि अ, जास्त नाही मित्रांनो, पंधराशे ते तीन हजार रुपयाच्या बजेटमध्ये म्हणजे तुम्ही कोणताही छोटा व्यवसाय करू शकता. आता मी फक्त सॉक्स विकतोय विकतोय मित्रांनो. म्हणजे अ, माझं जे प्रॉफिट आहे अ, तीनशे चारशे रुपये किंवा पाचशे रुपये, कधी कधी हजार रुपये पण होतो मित्रांनो. मी फक्त दोनच तास करतो. आता सकाळी सात वाजेपासून येईल तर मी आता नऊ साडेनऊ वाजेपर्यंत मी इथे थांबेल आणि नंतर मग मस्त घरी जाईल, नाश्ता पाणी करेल आणि परत मग आपल्या दुसऱ्या जॉबवरती जाईल मित्रांनो. आणि कसं आहे, छोट्या व्यवसायापासून आपण सुरुवात केली तरच आपण मोठं होऊ ना. तर मित्रांनो, मी तुम्हाला दुसऱ्या लोकांसारखं सांगणार नाही की तुम्ही वीस हजाराचा माल भरा, दहा हजाराचा माल भरा. मी स्वतः मित्रांनो तीन हजार चार हजारापासून सुरुवात केली आहे. तुम्हाला जर पण छोटा व्यवसाय करायचा असेल मित्रांनो, मी स्वतः तुम्हाला अ, माल देईल. कमीत कमी तुम्ही तीन ते चार हजार रुपयाचा परचेस करा. मी तुम्हाला तुमच्या ॲड्रेसवरती मी तुम्हाला पाठवून देईन मित्रांनो. तर तुम्ही पण माझ्यासारखा छोटा व्यवसाय करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं लोक बारा बारा तेरा तेरा तास काम करतात, पण मी तुम्हाला एक हे पण सांगतो मित्रांनो, तुम्ही काम केलं तरी चालेल, पण तुम्ही थोडंफार साईड इन्कम पण सुरू करायला हवं आहे. कारण की प्रत्येकाकडं सकाळी दोन ते तीन तास शिल्लक असतात. तुम्ही त्या त्या छोट्याशा वेळामध्ये तुम्ही सकाळी नाश्त्याचं शॉप चालू करू शकता किंवा छोटंसं माझ्यासारखं शॉप लावू शकता, अजून दुसऱ्या काही गोष्टी करू शकता मित्रांनो. कसं आहे, आता एकच इन्कमवर आपण डिपेंड राहू शकत नाही मित्रांनो, कारण की खर्च खूप वाढत चालले. कसं आहे, आपण जॉब जरी करत असाल तर प्रत्येकाकडे दोन ते तीन तास शिल्लक असतात, तर त्या वेळामध्ये आपण छोटा व्यवसाय करू शकतो मित्रांनो. काही जण तर एक असतात पण काही ना काही पैसे कमवून जातात मित्रांनो. म्हणजे चहावाल्याचं एक उदाहरण घ्या किंवा नाश्त्यावाल्याचं एक उदाहरण घ्या, फक्त दोन तासासाठी ते शॉप लावता मित्रांनो, तरी त्यांचा पूर्ण नाश्ता किंवा कोणाकोणाचा चहाचा असतो, पूर्ण चहा थर थर्मासने भरलेला असतो, तो पूर्ण संपून जातो मित्रांनो. फक्त विषय असा आहे, तुम्ही व्यवसाय करता कुठे आहे, स्पॉट तुमचा कसा आहे, स्पॉट सगळ्यात महत्वाचा आहे मित्रांनो. नाही तर व्यवसाय काय व्यवसाय तुमचा चालणार नाही. कारण की तुम्ही जिथं गर्दी नाही तिथं चहा घेऊन जाल तर चहा तुमच्याकडनं कोणी घेणारच नाही मित्रांनो. सगळ्यात महत्वाचा स्पॉट पण असतो. माझं एक पर्सनली सगळ्यांना सजेशन राहील मित्रांनो, तुम्ही जॉब करत असाल किंवा काही करत असाल तर एक छोटासा टाइम तुम्ही व्यवसायाला द्या आणि छोट्या व्यवसायापासून बरोबर माणूस मोठा व्यवसाय करतो मित्रांनो. अं, थोडंफार तुम्हाला शिकायला पण भेटेल, ट्रू फॉल्स, आपण म्हणजे काय चुका करतो, काय चूक नाही केली पाहिजे, आपल्याला बऱ्याचशा काही गोष्टी शिकता येतात मित्रांनो. पण तुम्हाला व्यवसायात रस असला पाहिजे मित्रांनो. जर तुम्हाला व्यवसायात रस नसेल तर तुम्ही व्यवसाय ट्राय नका करू, कारण की तुम्हाला आवडतच नाही मुळात, मग तो व्यवसाय करण्यात काय हरकत, काही व्यवसाय करण्यात काही महत्वच नाही मित्रांनो, महत्वाचंच नाहीये. तर मित्रांनो, आज तर मी खूप भारी गोष्ट ऑब्झर्व केली. आज म्हणजे आता कंप्लीट एक महिना झाला, एक ते दोन महिने झाले मित्रांनो हा छोटा व्यवसाय मी सुरू केला आहे आणि रस्त्यावरती सुरू केला आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट तर ही आहे. आणि तुला तुम्हाला सांगतो मित्रांनो की जे ओळखीचे लोक आहे आपले, म्हणजे मित्र म्हणा किंवा मोठे लोक म्हणा, जे ओळखीचे लोक आहे मित्रांनो, अ, रस्त्यावरनं जाताना किंवा मला दुरून बघितलं ना मित्रांनो, तर ते असं बघताय की म्हणजे मला पाहिलंच नाही त्यांनी, असं दाखवताय, पण ऍक्च्युली मी बघितलेलं राहतं मित्रांनो. आणि ते पाहिलं आणि न पाहिल्यासारखं करता मित्रांनो. ऍक्च्युली लाज मला वाटली पाहिजे की रस्त्यावरती मी उभा आहे, मी छोटा व्यवसाय करतोय आणि मला लाज वाटली पाहिजे, पण मी कशाला लाजू मित्रांनो, कारण की या छोट्या व्यवसायातनं माझं पोट भरतं आणि माझं घर चालतं, तर मी कशाला लाज वाटू मला. आणि ते माझ्या संग बघितलं आणि न बघितल्यासारखं करताय. <laughs> त्यांना वाटतंय, त्यांना खाली कमीपणा फील होतोय का काय मला माहित नाही, पण मला नाही होते फील, तर त्यांना काय होतंय काय माहित. तर मित्रांनो, आता दहा एक मिनिटं झाले मला येऊन, आता मी घरी आलोय. अं, आपल्याकडे खूप सुंदर असे गुलाबाचे झाड आहे, हे बघा, खूप साऱ्या अशा कळ्या आल्या बघा मस्त झाडाला.
खूप गुलाबाचे फुल येतात बा, खूप कळ्या आहे. <laughs> आता तुम्ही जर माझ्याजवळ कुठे राहत असाल तर तुम्ही या, नक्कीच मी तुम्हाला एक दोन फुलं देईल आलेले. खूप सुंदर असे झाड आहे. तिकडं आपली राणी, आपली बाईक, तिच्यावर आपलं खूप प्रेम आहे. तर बघा मित्रांनो, आज मी घरी आहे आणि बायको म्हणते एक हंडा भरून आणा. काय ग बाई, आणू भरून?
भरू शकते मी.
ती म्हणते आता भरू शकते. बघा आता किती राग आला. मी तिला म्हटलं पाच मिनिटं बसू दे, एक काम कर म्हटलं, तू ना झाले नेऊन ठेव, मी भरून आण उचलून आणतो म्हटलं. नाही म्हणे तुम्ही जा म्हणे. बघा किती राग आला तिला, बघा किती राग आला बघा. बघा मित्रांनो बघा, रागा रागात ती आली हंडा भरायला. मॅडम सकाळी मी तर खूप उत्साहित होतो ब्लॉग काढण्यासाठी, पण अचानक काही पर्सनल कामामुळे मला बाहेर जावं लागलं, तर दुपारी जमलंच नाही मला ब्लॉग काढण्यासाठी. तर मी पूर्ण दिवस माझा तिकडंच गेला मित्रांनो. मी साधारण आठ साडेआठला घरी आलो आणि खूप दमलो पण होतो, कारण की मला इथून चाळीस ते पन्नास किलोमीटर बाईकवर प्रवास करायचा होता. तर पॉसिबलच नव्हतं मला फोन काढणं, कारण की माझ्यासोबत मिसेस पण होती, तर जमलंच नाही. आणि थोडंसं ट्रॅफिक वगैरे होतं, त्यामुळे मग मी म्हटलं की ठीक आहे नंतरच ब्लॉग करू, कारण की आपलं थोडं ब्लॉगचं तुम्हाला माहितीच आहे, आपण थोडंसं बिझनेसविषयीच सांगत असतो, प्लस माझे अनुभव वगैरे मी तुम्हाला सांगत असतो की कसा दिवस जातो आहे, काय जातो आहे, आपला सेल वगैरे कसा होतो आहे, तर तुम्ही पण कसा बिझनेस करू शकता याविषयीच मी तुम्हाला सांगत असतो मित्रांनो. मी तुम्हाला सांगितलंच मित्रांनो आजचा आपला दिवस कसा गेला. आणि स्टार्टिंगला मी जो ब्लॉग बनवला आहे तुम्ही बघितलाच असेल. तर एक लक्षात घ्या मित्रांनो, आपण जेही काम करतो, मी म्हणत नाही की तुम्ही काम नाही केलं पाहिजे किंवा बिझनेसच बेटर आहे. हे बघा मित्रांनो, आता सध्या पण माझा बिझनेस फार मोठा नाही आहे, कारण की मी पण जॉब करतो, प्लस हे माझं साईड इन्कम आहे. म्हणजे मी तुम्हाला पण सजेस्ट करेल की तुम्ही छोटं मोठं साईड इन्कम चालूच करा. किती पण भेटो आपल्याला, दोनशे भेटो, तीनशे भेटो, पाचशे रुपये भेटो, पण साईड साईड इन्कम ही बेस्टच असते. कारण की जो आपलं मेन ॲसेट असतं मित्रांनो, त्याच्यावर आपलं पूर्ण फॅमिली आपल्यावर डिपेंड असते. मेन ॲसेट कधीच बंद नाही केलं पाहिजे. जोपर्यंत आपली साईड इन्कम मेन ॲसेटच्या बरोबरीने येत तोपर्यंत आपलं जॉब चालू ठेवायचा मित्रांनो. तर मित्रांनो मी तुम्हाला तेच सांगत होतो की साईड इन्कम आपण केली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे विषय असा असतो की प्रत्येक बिझनेसमॅन बघा तुम्ही, कमीत कमी त्यांचे तीन ते चार साईड बिझनेस असतात मित्रांनो.
आता आपण आपलं आपलं नॉलेज फार कमी मित्रांनो, म्हणजे मी पण अजून स्टडी करतोय, मी पण रिसर्च करतोय, मी पण प्रत्येक बिझनेसमॅनचे व्हिडिओ बघतोय. आता हे बघा, व्हिडिओ बघून आणि प्रत्यक्षात करणं यात खूप अंतर आहे मित्रांनो. काही गोष्टी मी पण ट्राय केल्या मित्रांनो, पण कसं आहे, व्हिडिओ बघणं, वाचणं आणि प्रत्यक्षात करणं यात खूप अंतर आहे. कारण की काही गोष्टींमध्ये लॉस पण होतो. कारण की जसं सांगितलं असतं तसंच होईल असं नसतं मित्रांनो. कारण की काही काही गोष्टी आपल्या फील्डवर गेल्यावर कळतं की नाही, हे काम नाही करत आहे किंवा इथं नाही केलं पाहिजे होतं, हे चुकीचं झालं आहे. हे आपण फिजिकल जेव्हा जातो मित्रांनो तेव्हाच आपल्याला कळतं. आणि जे म्हणतात ना, आपण जोपर्यंत ट्राय करत नाही किंवा आपण जोपर्यंत उभं राहत नाही मित्रांनो, त्याशिवाय आपल्याला कळत नाही बिझनेस होत आहे की नाही होत आहे. आजच्या विषयातनं तुम्हाला एवढंच सांगेल मित्रांनो की आपण कोणताही व्यवसाय करताना अनकम्फर्टेबल फील नाही केलं पाहिजे मित्रांनो. मन मोकळेपणाने आपण व्यवसाय केला पाहिजे किंवा आपलं काम केलं पाहिजे. कारण की मन मोकळेपणाने आपण कोणतंही काम केलं किंवा व्यवसाय केला मित्रांनो तर नक्कीच आपल्याला यश मिळेल मित्रांनो आणि आपली हळूहळू प्रगती पण होईल. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी एवढंच तुम्हाला सांगतो मित्रांनो. आता भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तर गुड नाईट मित्रांनो.